आपल्यावर गुन्हा दाखल झालाय, आपल्याला अटक होऊ शकते का?
नेमकं हा एकशे अठरा टक्के हून अधिक रक्कम
आता गुन्हा दाखल झाला म्हटल्यानंतर अटक होणारच आहे, पण त्या अटकेला आम्ही घाबरत नाही. अटकेला घाबरणारा हा बाळासाहेबांचा सैनिक नक्कीच नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही
साहेब एकशे एकशे अठरा टक्के अधिक संपत्ती जमा केल्याचा आरोप.
आता मलाच प्रश्न पडला आहे की तिथं एकशे अठरा टक्के जादा संपत्ती माझ्याकडे आहे, आता आमच्यावरती एवढं कर्ज आहे, ते कर्ज फेडण्यासाठी त्यांच्याकडे पैसे मागतो आता सरकारकडे आणि लोकांकडे, ते तर पडतील.
आपण एवढं होऊन सुद्धा निर्धास्तपणे बोलताय, काय त्यामागचे?
हा,
एवढं होऊनच सुद्धा आपण निर्धास्तपणे बोलताय.
एकदम शांत आहात तुम्ही.
बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे.
शांतता.
कळ नाही त्याला डर कसला, कळ नाही त्याला डर कसला.
आतापर्यंत कधी मी घाबरलेला नाही. आतापर्यंत शिवसेनेच्या आंदोलनामधून मी उभा राहिलेला कार्यकर्ता आहे, तर मला काही नवीन नाही आहे. आणि मला माहिती होतं की ह्या घटना घडणार आहेत. तुला माहिती म्हणून सांगतो की ए सी बी अधिकाऱ्यांची जी पावलं रत्नागिरीमध्ये पडत होती त्याची इत्थंभूत माहिती माझ्यापर्यंत पोचत होती. रत्नागिरीच्या अल्पा हॉटेलमध्ये ही मंडळी उतरली, तिथून त्यांनी माझ्या सर्व ठिकाणची चौकशी केली आणि आज माझ्या